नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये सागर विचार करतोय की मुक्ताला आपण कसं इम्प्रेस करावं, म्हणून तो कविता लिहित असतो, तेही हिशोबाच्या वहीमध्ये. हे मिहीर पाहतो आणि म्हणतो की सागर, तू हे काय करतो? हिशोबाच्या वहीमध्ये कविता लिहून चक्क त्याचे पोळे फेकत आहेस, हे चुकीचं आहे. त्यावर सागर म्हणतो की अरे, एखाद्या व्यक्तीला इम्प्रेस करायचं असलं तर आपण कविताच लिहितो ना. त्यावर मिहीर म्हणतो की नाही, तू जर कविता लिहून एखाद्याला इम्प्रेस करशील ना तर त्या कवितेमध्ये तुझ्याच चुका काढतील. असं काहीतरी कर ना की ज्याने खरोखर माणूस लगेच इम्प्रेस होईल. आता सागर घरी येतो आणि म्हणतो की मला असं काहीतरी करावंच लागेल की ज्याने मुक्ता लवकर इम्प्रेस होईल आणि मग दाखवून देतो त्या सावनीला की मी काय चीज आहे ते. सावनी, ही तर सुरुवात आहे, अजून तर तुला खूप काही पाहायचं आहे. त्यानंतर मुक्ताने अजून किचनमध्ये डोकावलेलं नसतं म्हणून इंद्राचा खूप संताप होतो. इंद्रा म्हणते की बघ तुझी बायको अजून मला काय भाजी करावी असं सुद्धा विचारायला नाही आली, अजून तर जेवणसुद्धा तयार नाही आहे. बघ सागर तुझ्या बायकोची तरा, काय करायचं रे. त्यावर सागर म्हणतो की काही टेन्शन नको घेऊ, मीच सांगितलं मुक्ताला जेवण नाही बनवायचं, आज आपण बाहेर जायचं, सर्वांनी पटकन तयार होऊन यायचं आणि मग मी हॉटेलमध्ये जेवण ऑर्डर केलेलं आहे, तेव्हा आता तू बडबड करायची नाही, लवकर तयारीला लाग. आता इंद्रा खूप खुश होते. त्यानंतर मुक्ता इकडे आरशामध्ये साडी कोणती घालावी हे डिसाईड करत असते, पण तिला कळत नसतं. सागर तिला एक ब्राऊन रंगाची साडी काढून बेडवर ठेवतो आणि तिला खुणवतो की तुम्ही ही साडी घाला असं. मुक्ता ते पाहते आणि मुक्ता मग आता खूप खुश होते, ती साडी उचलते आणि आरशासमोर बघते तर मुक्ताला तो रंग खूपच उठावदार दिसतो. मुक्ता लगेचच सागरचं ऐकते. सागर आता फ्रेश व्हायला आतमध्ये निघून जातो. तर मुक्ता ती साडी उचलते आणि मग म्हणते की खरंच या साडीमध्ये खूप छान दिसेल मी, आणि तिला सागरने सिलेक्ट केल्यामुळे लगेचच ती साडी घालावीशी वाटते. तर पुढे आता मुक्ता आरशासमोर उभी राहते आणि ती साडी बघत असते. मुक्तालाही तो कलर खूपच सूट होतो, म्हणून आता मुक्ता म्हणते की मग मी आज हीच साडी घालणार असं म्हणून ती आता ती साडी घालणार असते. त्यानंतर सर्वजण तयार होऊन सागरला म्हणतात की जायचं आहे ना सागर. सागरचं लगेच आता पोटात दुखतं, त्याच्या जोरात कळ येते असं तो दाखवतो. इंद्रा खूप घाबरते. इंद्रा म्हणते की सागर, अरे तुला काय झालं, बरं वाटत नाही आहे का? त्यावर सागर म्हणतो की मला पोटात कळ येते, काही काही नाही. तर मग आता सागरला इंद्रा म्हणते की आपण कुठेच नाही जायचं, प्लॅन कॅन्सल कर, माझ्या मुलाला बरं नसताना मी नाही जाणार बाहेर. त्यावर सागर म्हणतो की काही तुम्ही जा ना, मला बरं वाटलं की मी येतो मागून, तुम्ही पुढे व्हा. त्यावर इंद्रा म्हणते की अरे बाळा, तुला बरं नसताना मला काय ते बाहेरचं जेवण खाल्लं जाणार आहे, त्याच्यापेक्षा मी तुला मुगाची खिचडी तरी खाऊ घालते ना. तरी सागर काही ऐकत नाही. तो सर्वांना म्हणतो की नाही, तुम्ही सगळ्यांनी जायचं आहे बाहेर, माझ्यामुळे कशाला तुमचा प्लॅन कॅन्सल करताय. तितक्यातच मुक्ता तयार होऊन तिथे येते. आता इंद्रा मुक्ताला म्हणते की अगं सागरला बरं वाटत नाही, आपला प्लॅन कॅन्सल करूयात. त्यावर सागर म्हणतो की तुम्ही तर डॉक्टर आहात ना, मग तुम्ही थांबता का माझ्यासाठी, बाकीच्यांना जाऊ द्या. मुक्ता असं म्हटल्याबरोबर मुक्ताही सागरची कंडिशन पाहून घाबरते आणि म्हणते की ठीक आहे, मी तुम्हाला सोबत थांबते. पण इंद्रा म्हणते की ती तर दातांची डॉक्टर आहे ना, मग तुझं पोट दुखल्यावरती काय करणार आहे रे. त्यावर सागर म्हणतो की नाही आहे, त्यांना माहिती असते ह्या गोष्टी, पण तुम्ही जा.
त्यानंतर सर्व बाहेर जातात आणि मुक्तालाही सागर एक गोळी आणायला बाहेर पाठवतो आणि एकटाच घरात खूप खुश खुश होतो आणि म्हणतो की माझा प्लॅन तर सक्सेस झाला आहे, मला जे हवं होतं ते तर घडतंच आहे, पुढे पाहूया आता. आणि मग सावनीचं नाव घेऊन म्हणतो की सावनी बघ आता, तुला जे वाटत नव्हतं तेच मी करून दाखवणार आहे. त्यानंतर सागरने खूप छान अशी डेकोरेशन केलेलं असतं रूमचं आणि मग तो मुक्ताला इम्प्रेस करण्यासाठी जवळ घेतो आणि दोघांचाही रोमांस चालू असतो. त्यानंतर इकडे घरचे सर्वजण जेवण करून घरी येतात आणि त्या दोघांचा रोमांस पाहतात आणि त्यांना खूपच आश्चर्य वाटतं. तर इकडे मुक्ता खूप लाजते आणि सागरच्या मागे लपते. ते सर्वजण आता सागर आणि मुक्ताला चिडवायला लागतात. तर त्यांना कळतं की हा सर्व प्लॅन होता, सागरचं नाटक होतं. तर अशा प्रकारे खूपच जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. एकही एपिसोड मिस करू नका, पाहत रहा प्रेमाची गोष्ट आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे आता सागरने मुक्ताला इम्प्रेस केलेला आहे, मुक्ताला प्रपोज केलेला आहे. मुक्ताही सागरला तितक्याच प्रकारे साथ देत आहे. तर असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, त्यांच्या प्रेमाच्या गोष्टीला सुरुवात झालेली आहे. तर पाहत रहा प्रेमाची गोष्ट आणि नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.